स्वयंचालित बोट पोलिसांनी पेटवून दिली. खाण आणि भूविज्ञान विभाग आणि पोलीस अधिकाऱ्यांनी संयुक्त मिळून छापा टाकला. मांजरा नदीतील अवैध वाळू वाहतुकीला लगाम. हुलसूर जवळील भालकी तालुक्यातील मांजरा नदीतून अवैधरित्या वाळू उत्खनन सुरू असताना स्वयंचलित बोट पकडून खाण आणि भूविज्ञान विभागाने व पोलीस विभागातील अधिकारी संयुक्त मिळून छापा टाकून अवैध वाळू उपसा करणारी स्वयंचलित बोट उद्ध्वस्त केली. अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यांना स्वयंचलित बोट जाळल्याचे चित्र दिसून येत आहे. भालकी तालुक्यातील वांजारखेड गावाजवळ गुरुवारी हा प्रकार समोर आला आहे. बिदर वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रदीप गुंटी यांच्या मार्गदर्शनाखाली व खाण आणि भूविज्ञान विभागाचे अधिकारी धनराज, भालकी ग्रामीण CPI जी बिरादार, मेहकर पोलीस ठाण्याचे PSI Shivakumar Balte, नायब तहसीलदार सुनील सज्जन शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ASI Chandrashekhar, Shrishaulya Giri व मानतेश पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने छापा टाकून नदीतून अवैधरित्या वाळू उपसा करणारी स्वयंचलित बोट जाळली आहे. यामागचा उद्देश की पुन्हा असा प्रकार घडला जाऊ नये म्हणून स्वयंचलित बोट उद्ध्वस्त करण्यात आली आहे.
ಎಣ್ಣೆ ಅಂಶದಲ್ಲಿ ಹೆಂಗೆ ತಗೋತಾನೆ?